ननद भावजाचे मस्करी गीत. तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई, तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई. चहा पाणी करते आधी बसायला पलंगादी, चहा पाणी करते आधी बसायला पलंगादी. तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई, तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई. हांडा गंगाडी ठेवते पाणी न्हाऊ घालते आईवानी, हांडा गंगाडी ठेवते पाणी न्हाऊ घालते आईवानी. तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई, तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई. जेवण करते शिरापुरी ताटी लावते कोथिंबीर वडी, जेवण करते शिरापुरी ताटी लावते कोथिंबीर वडी. तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई, तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई. जरीची बाई घेते साडी आनंदानं मोडते घडी, जरीची बाई घेते साडी आनंदानं मोडते घडी. नेसून घ्या ना तुम्ही ननंदबाई, नेसून घ्या ग तुम्ही ननंदबाई. तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई, तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई. भाऊजाई तुमची आहे साधी बसायला पलंगादी, भाऊजाई तुमची आहे साधी बसायला पलंगादी. तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई, तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई. शिदोरीचा करते थाट बसायला टाकते पाट, शिदोरीचा करते थाट बसायला टाकते पाट. ओटी भरते मायवानी, ओटी भरते आईवानी. तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई, तुम्ही का ग रुसल्या ग ननंदबाई. तुम्हाला बाई लावते वाटी आईसारखी मारते मिठी, तुम्हाला बाई लावते वाटी आईसारखी मारते मिठी. आता तरी हसा न ग ननंदबाई, आता तरी हसा न ग ननंदबाई, आता तरी हसा न ग ननंदबाई. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. शेअर करायला विसरू नका.